दोषींवर कारवाई पाहिजे आपण बघित असेल छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आज आपण बघत असाल की ज्या पद्धतीनं एखाद्या महापुरुषांचा पुतळा बांधत असताना जी खबरदारी सरकार या नात्यानं घेणं आवश्यक आहे मला वाटतं ती खबरदारी न घेता ज्या पद्धतीनं त्या पुतळ्याचं कामकाज केलं गेलं आणि त्याच्यानंतर जो दुर्दैवी प्रसंग ओढावला मला वाटतं ज्या ज्या लोकांचा त्याच्यात सहभाग होता त्याच्यात काम करणारे कोणी कार्यकारी अभियंते असतील बाकीचे म्हणजे त्याच्याशी संबंधित असणाऱ्या सगळ्या लोकांवर त्यांना दोषी धरून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करावा मला वाटतं ही रास्त मागणी आहे कारण एखादं का महापुरुषांचं शिल्प आपण एखाद्या ठिकाणी उभा करतो आहे त्यावेळेस त्याच्यासाठी आवश्यक असणारी योग्य ती खबरदारी आहे पुतळा उभा करायचा असेल तर त्याच्यासाठी नियमावली आहे मला वाटतं ह्या कुठल्याही गोष्टीचं पालन न करता अंधाधुंदपणे जो प्रकार केला गेला आहे आणि आज आपण बघत बघत असाल छत्रपती शिवाजी महाराजांना मांडणारा प्रचंड तरुण वर्ग आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे अगदी महाराजांच्या बाबतीतली आत्मीयता सन्मान आणि ज्या पद्धतीनं हा प्रकार झाला आहे त्या प्रकारचा निषेध आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यात जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा अशा पद्धतीची शिवराज्याभिषेक सोळा समितीची मागणी आहे ती काय कुठल्या पक्षाशी निगडित नाही पक्ष विरहित आहे मला वाटते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणणं किंवा गुन्हे दाखल करावं करा ही रास्त मागणी आहे ती मागणी तातडीनं त्या ठिकाणी सरकार नावाच्या यंत्रणेनं मान्य केली पाहिजे संबंधित दोषीवर गुन्हे दाखल झाले पाहिजे कारण ह्या पद्धतीनं जर महापुरुषांच्या पुतळ्यातसुद्धा जर भ्रष्टाचार करायची मानसिकता असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही आज या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांची मागणी मान्य करावी या दृष्टीने मी जिल्हाधिकारी मोदय आणि आपले जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशीही मी चर्चा केलेली आहे त्यांनाही विनंती केलेली आहे की जी त्यांची मागणी आहे ती रास्त येईल ती आपण तातडीनं मान्य करावी जे जे लोक ह्याच्याशी संबंधित आहेत कारण एक लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प आपण समुद्राच्या कडेला उभा करतोय हे म्हणल्याच्या नंतर ते शिल्प कशा पद्धतीचं असलं पाहिजे त्याचं नियोजन त्याच्यात सहभागी असणारी जी कोणी लोक आहेत त्या लोकांवर गुन्हे दाखल करा असं त्यांचं मागणं आहे आणि तपास करावा आणि जे दोषी असतील त्यांना यो योग्य पद्धतीचं शासन व्हावं कठोरातलं कठोर हीच मागणी चुकून घडली आहे कसं काय राजकारण आहे सांगा ना घटना चुकून घडती का छत्रपती शिवाजी महाराजांचं शिल्प पुतळा आपण उभा करत असताना त्या दर्जाचा जर त्या ठिकाणी काम केलं गेलं असतं तर मला वाटतं हा प्रसंगच ओढावला नसता आणि ह्या पद्धतीनं महापुरुषांच्या पुतळ्याचा अवमान मला वाटतं असा जर अवमान होत असेल महाराष्ट्राच्या अस्मितेचा देशाच्या मला वाटतंय आज छत्रपती शिवाजी महाराजांवर त्या ठिकाणी बाहेर देशातसुद्धा त्यांच्या मॅनेजमेंटचे दाखले दिले जातात त्यांचा इतिहास आवर्जून शिकवला जात आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जर अशा पद्धतीनं गोष्टी घडत असतील तर त्याचा निषेधही करायचा नाही का मला वाटतं ही विचाराची म्हणजे दरिद्रीपणा आहे विचारातला अशा पद्धतीनं घटना घडल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया येणं ह्याला जर राजकारण कोण म्हणत असेल तर मला वाटतं त्याच्या बुद्धीची क्यू करावी तेवढी कमी आहे बिलकुल त्यांची तीच मागणी आहे की त्या पुतळ्याच्या संदर्भात जेणे कोणी कामकाज बघितलंय त्याच्याला जे जे जबाबदार असते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा हीच मागणी आहे